आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
सरत्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 31 डिसेंबरच्या रात्री 9:30 ते 10 वाजेदरम्यान मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील उंटवाडी क्रांतीनगर येथील परिसरात लक्ष्मण गारे नावाच्या व्यक्तीची हत्या झाली होती. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या 12 तासाच्या आत हत्या करणारे संशयित शुभम विठ्ठलराम मिरके वय 21, अरुण बाळू वळवी वय 21, रिजवान रईस काझी वय 29 यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी गणेश भावसार यांच्या मदतीने लक्ष्मण गारे याच्या हत्या केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार परवीन वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काठे, विशाल देवरे, प्रदीप मसदे, शरद सोनवणे, नाझीम पठाण, योगीराज गायकवाड, देवीदास ठाकरे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, राम बर्डे, मुख्तार शेख, चालक सुखराम पवार, समाधान पवार, अनुजा येवले यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.